तर मित्रांनो हे देखा आमचं घोसाळा बाजला आहेत. हे बघा इकडे एक बाजला आहे आणि हे टोक आहे, हे टोक आहे, कीड लागले, कीड खराब झाला. हे बघा इकडे बाजला, हे बघा कसं किनी फुटले. एवढा मा मांडव आहे. हा
मम्मी चालली घरी.
तू नको जा मग, उद्या काय बी सांग नाही आलं.
मला चाललाय.
हा हे आपला घोसाळा बाजला आहे. हे देखा
सांगू
हे घोसाळा आपला बाजला आहे.
मला ते मला
काय ना आपला हे देख.
या
हा केवढा घोसाळा लागला आहे बघ, सांग नाही छत्री.
या आपला माल अ अ
मग इकडे ये, कुंकाय नको येतो.
दोन्ही बापली आणि ते बापला
मग ते आपलाच आहे. हे देख केवढा हे फुल फुलते आहेत.
आवडी आपली
हां इकडं फुलते
मग आपल्याला माल नाही तेवढा.
माल नाही. हे ठेव काय. आणि हे देख इकडं कसं आला. लोक जाऊ एकला इकडे ना, आपण जाऊ इकडे. हे बघा इकडे दोन्ही आहेत. ह्यो एक दोघ बाजूला आहे, या असं आहे. बाजीला काय र एवढा मांडव आहे. आणि ते आणि कारले आहे, कारल्यानं कसं याकच बाजला आहे आता. आणि इकडं इकडं घोसाळा लागला अजून हे बारीक ते नक नक आला ते. आणि एक फुलले कवडे, एक फुला कवडा आला. इकडे काकडी काकडी बाजायला लागले. आणि हे बघा कवडे काकडी येते कारले दोन. आणि इथं कारल्या पण त्याला काय नाही. इकडं कवड्या फुलल्या आणि इकडं बाजले आहेत. हे ते काय बाजले, हे एक बाजले, ही देख कशी आहे. आणि हे एक आहे किन्नी कुशी. आणि हे एक आहे येटो एवढे फुलले. यांच्या वावराला एवढी भरच्या लागत आहे, एवढी मेहनत पण रोग आल्या मरत्या सगळ्या. हे ठीक आहे ही.
आणि अजून आहे पुढं बघू. एका आताचा बार पडला आहे, थोडा फुलायला लागले आहेत. हे देखा बुडापासून फुलले आहेत. हे देखा कवडे आहेत, सगळ्या फुललेल्या झाल्यात. रोग आला, ह्यो करपटलंय. हे बघा इकडे फुलले आहेत. एठ दोन कारले लागले. हा या वाकडी करटल कारला पण वाकडी झाल्या. ते कशी झाल्या अशी. एठ दोन कवडे मठाले आहेत. एठ एठ दोन मठाले आहेत. हे ठीक आहे, एक पक्की माठी होती. काय झाले हे? यस खिडकी आहे, खिडकी खिडकी. आणि हे आमचं भेंड गव्हात माजला आहे, ते बेनाय लागल. तर तुम्ही याल तर उद्यापासून बेनाय जा. तीनशे रुपये खाऊन पिऊन हजर आहे. मला जाय ना आता जाईन कडे पण. इथे एक आहे यश आहे. हे भेंड बाजतील पण भेंड्याला अजून टाईम आहे. सध्या गव्हात माजला आहे. इकडं आवडा एवढं मेहनत केली पण लॉसमध्ये. काकडी पुचाट लागत नाही, बस खराब आहे. गव्हात झाला आहे. आणि इकडं फवारला का? हा आमची दे मारून. इकडे भेंड फवारा गेला, गडी गेला एक मंजराशी. खाऊन पिऊन तीनशे रुपये हजेरी दिले त्याला. एवढा आहे फवारायचा आहे एवढा तीनशे रुपये दिला. दोन पंप मारला आणि अजून एक मारायला गेला आहे. गवतावर औषध मारायला गेला आहे. आणि आमचे गोडाळा पाना एवढी रांग आहे. बागोडा दे कसा आहे बागोडा. साय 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 नाही हाय हाय हाय.